दादा राम राम.
राम राम.
अ, नाव काय आपलं?
शिवाजी नामदेव मुंडे.
बरं, गाव कोणतं आहे?
तांबे.
अ, सध्या काय चालू आहे तुमचं?
सध्या हे भात जोडणी चालू आहे.
बरं, काय नुकसान वगैरे झाले का काय?
झाली थोडीफार.
बरं, वाघाची भीती भीती आहे का इकडं?
आहे की थोडी.
अ, वन खात्याने काय इकडं काय म, पिंजरे वगैरे लावलेत का काय?
काही एवढं आम्हाला त्याच्यात भेटलं नाही, पण आपण अं, त्यांच्याकडनं मागितले होते, त्यांनी काय अजून आपल्याला प्रोसेस दिली नाही.
बरं, नुकसान वगैरे? बरं बरं, काय त्याच्यावरती उपाय? बरं, मला सांगा दादा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये आहेत, तर आपल्या भागातून कोणाची हवा अशा सदराखाने मला एक सांगा.
हां. हं.
आता देवराम शेठ लांडे यांच्या सुनबाई माईताई लांडे आता इच्छुक आहे, परत अ, तिकडून सुनीताताई बोराडे आहे, इतर महिला अजून इच्छुक असतील तर त्यातून आपण पसंती कोणाला द्याल?
हं. हां हां. नाही, आम्ही देवराम लांडेच्याच मागे.
देवराम लांडेंच्याच का बरं?
का आमच्या सुखदुःखात ते काय उभे आहेत.
बरं, काय कामं काय केले त्यांनी?
भरपूर काम आहेत आमच्याकडे त्यांची.
एखादं सांगा, काय असे काय कामं केले त्यातले?
हां, आमच्याकडे इकडे अं, खाली अं, हे बांधलं आहे, शेड बांधलं आहे मोठं, अं, व्यायामशाळा दिल्या, तीन व्यायामशाळा, परत इकडं वाड्यांसाठी दिव, मशानभूमी, सगळं काही केलं आहे त्यांनी.
हं. बरं. हं, हं. हं, हं. मला एक सांगा, आता माईताई लांडे हे आता रिंगणामध्ये आहेत, तर यांच्याकडं कशा पद्धतीने तुम्ही पाहताय?
हां हां. नाही, माईताई लांडेमध्ये हुशार आहे, शिक्षणमुळं त्यांचं जास्त आहे आणि त्यांच्या सासऱ्यांबरोबर ते चालणार आहेत.
हं, हं. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालतील.
हा, बिंदास.
मला एक सांगा, आता समोरून सुनीताताई बोराडे आहेत, तर अ, अजून हे महिला असतील तर यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हां. नाही, ते आमच्याकडे कधी फिरकलेच नाही तो, या गावामध्ये कधी आलेच नाही, आम्ही ओळखत सुद्धा नाही त्यांना.
कधीच नाही. हं.
तर माहीत आहे ना, आम्ही ना समोर लगेच ओळखू.
हं. त्यांची कसं काय कामाची पद्धत कशी काय, त्यांचा स्वभाव कसा वाटतो काय?
एक नंबर, एक नंबर स्वभाव, एक नंबर, म्हणजे सासऱ्यांसारखेच ते आहेत.
हं. बरं.
माहीत आहे.
मला एक सांगा, आता निवडणुकीला अ, त्यांच्या अ, म्हणजे अ, निवडणुकीमध्ये आपण कोणाला पसंती द्याल मग?
आम्ही माहीत आहेच.
धन्यवाद.